या समाजामध्ये असे काही मुलं आहेत, वेळ प्रसंग आल्यानंतर ते स्वतःच्या बापाला सुद्धा हे म्हणायला मागं पुढे विचार करत नाही की बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केलंय. अशा मुलांसाठी सर्वात महत्वाची आवश्यक असणारी कथा जर कोणती असेल तर ते प्रभू रामचंद्रांची सगुण चरित्र गाथा रामकथा आहे, लक्षात ठेवा. शब्द राजा दशरथांनी दिलेला आहे, रामाचा तीळ मात्र दोष त्याच्यामध्ये नाही, पण वडिलांचं वचन पूर्ण करण्याकरता प्रभू राम वनवासाला जात आहेत. अरे बापाच्या प्रॉपर्टी करता भांडणारे तर लाखो लोक या जगाच्या पाठीवर आहे, पण बापाने दिलेलं वचन पूर्ण करण्याकरता एखादाच मर्यादा पुरुषोत्तम कोणीतरी या भूतलावर अवताराला येत असतात आणि ते म्हणजे आमचे प्रभू श्री रामचंद्र आहेत. दशरथांची अवस्था त्या ठिकाणी विवळ अवस्था प्राप्त झालेली आहे. लक्षात घ्या, विश्वाला अजूनही रामकथेची फार नितांत गरज आहे. बाप नावाचा विषय प्रभू श्रीरामचंद्रांनी आमच्या समोर आदर्शानं मांडलेला आहे. मी तुम्हाला काल बोललो, लहानपणापासून कानावर शब्द येत असतात, हे खाऊ नको बाप मारीन, ते खाऊ नको बाप मारीन, हे करू नको बाप मारीन, बाप मारीन म्हणता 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 तो बाप जणू काही त्या लेकरांच्या मनामध्ये दुसरा यमदेव झालेला असतो. पण खरं सांगा, रुचकर चपाती करणारी आई डोळ्यासमोर येत असते, पण त्या चपाती करता लागणाऱ्या अन्नधान्याची व्यवस्था रात्रंदिवस धडपड करणारा बाप समाजाला अजून कळाला आहे का? नाही कळाला. सहज आम्ही बोलता बोलता सहज बोलून जातो लेकरांच्या समोर, जाऊ दे तुझ्या बापाला काही समजत नाही, एवढा वेळ असतो तो माणूस. इथे पुरुषांपैकी महिला वर्ग सगळ्यात जास्त बसलेला आहे. खरं सांगा, तुमच्या आयुष्यामध्ये आई आणि वडील दोन्ही कॅरेक्टर तुम्हाला भेटले, सर्वात जास्त प्रेम तुमच्यावर कोणाचं असतं? बापाचं असतं. मी तुम्हाला सांगितलं, आई वडील मुलगा आणि मुलगी, पण कनेक्शन असं क्रॉस असतं. मुलाचं प्रेम आईवर असतं आणि मुलीचं प्रेम वडिलांवर असतं. वाईट फक्त एवढ्या गोष्टीचं वाटतं, आज समाजामध्ये लेकरू जर बाहेरगावी शिकायला असलं ना, तरी फोन जरी आला तर तो बापाला फोन नाही करत, तो आईला फोन करतो. बापाला वाईट एवढं वाटतो, बाप शेजारी बसलेला असतो आणि मनातल्या मनात मरतो तो, फक्त तेवढ्याबद्दल बोलून दाखवत नाही. आपलं लेकरू आहे, जाऊ दे शिकायला बाहेर गेलं, लपून लपून ऐकतो गोष्टी. आई ऐकत असते, स्पीकर ऑन असतो, तरी बाप आपल्याशी बोलत नाही याच्याकरता रागवत नाही, चुपचाप त्याच्या आईच्या कानात सांगतो, त्याला म्हणा की काळजी करू नको, काही कमी जास्त असलं तर मला सांग, मी बघून घेईल. हा बाप अजून सुद्धा समाजाला कळालेला नाही. अहो शपथ घेण्याच्या लायकीचा सुद्धा बाप ठेवला नाही आम्ही.
शपथ सुद्धा घ्यायची म्हटली की लोक आईची शपथ घेतात, बाप कुठं गेलाय काही कळतच नाही समाजामधला. जगामध्ये लक्षात ठेवा, कितीही गरीब असू द्या, कितीही गरीब असू द्या, पण बाप तो शेवटी बापच असतो. घराच्या उंबरठ्यावर तो बसलेला असला ना, किती म्हातारा असू द्या, पण तुमच्या घराचं घरपण तोपर्यंतच आहे जोपर्यंत घराच्या उंबरठ्यावर घरामध्ये तुमच्या बापाची एखादी विशिष्ट जागा आहे. ज्या दिवशी बाप संपला ना मावशी, त्या दिवशी समजून घ्या की तुमच्या माहेरच्या सुखाचा समुद्र आटून गेला. आता तर सगळ्यांकडे टू व्हीलर फोर व्हीलर आहे, पण ज्यावेळेस ST buses सारख्या व्यवस्था होत्या ना, त्यावेळेस बस 12 वाजता असायची, पण 9:30 10 वाजतापासून जो बस स्टॉपवर तुमची बॅग घेण्याकरता हजर राहायचा ना, तो बाप अजूनही स्मरणामध्ये आणा. आयुष्यभर बापाच्या डोळ्याला कधीच अश्रू येत नाही. दोनच प्रसंग असे असतात की ज्या दोन प्रसंगाला न सांगता त्याच्या डोळ्यातले अश्रू आवरता येत नाही. त्यातला एक प्रसंग, रात्रंदिवस ज्या लेकराकरता धडपड केलं ना, ज्यावेळेस तो लेकरू तोंडातून शब्द काढतो ना, बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केलं, त्या दिवशी समोर तर काहीच बोलत नाही, पण माघारी जाऊन एकांतामध्ये तो एवढा ढसा ढसा रडतो ना, तुम्ही त्याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. आणि दुसऱ्या वेळेस त्याच्या काळजाचा तुकडा असणारी त्याची मुलगी ज्यावेळेस लग्न बंधनामध्ये अडकते, सर्वांच्या अंगावर नवीन कपडे असतात सर्वांच्या, एकटा बाप असा असतो 8 दिवसापासून त्याच्या डोळ्याला झोप नसते. रात्रंदिवस फक्त आणि फक्त नवीन नातेवाईकांची बरोबरी कशी करता येईल, आमचे नातेवाईक माझ्यावर कसे नाराज होणार नाही, याच्याकरताच रात्रंदिवस धडपड चालू असते. बिदाई होत असताना सगळी लोक एका ठिकाणी जमलेले असतात, पण बाप मात्र त्या ठिकाणी येत नाही. का? लोक म्हणतात त्याला वेड नसते, पण वेडही असतो, पण त्याला या गोष्टीची परिपूर्ण जाणीव असते की लहानपणापासनं ज्या चिमुकलीला सोबत वागवलं ना, त्या लग्नाच्या दिवशी सगळंच सगळं चित्र डोळ्याच्या समोर उभं राहते. लक्षात ठेवा, बाप आहे तोपर्यंत समाजातील लोकांना त्या बापाची किंमत नसते, पण अजूनही ज्यांना बाप नाही ना त्यांना विचारा बापाची किंमत काय आहे. शेजारच्याच्या घरी जर एखादं चॉकलेट, एखादा रुचकर पदार्थ आणला ना, ज्याला बाप नाही त्याला विचारा की त्याच्या नजरेमधल्या अपेक्षा कशा असतात. वृद्धाश्रमात जर कधी जाण्याचा योग आला ना, त्या बापांच्या डोळ्यातली आस तुम्हाला फक्त डोळ्याला डोळे लावल्या लावल्या लगेच लक्षात येते.
समाजामध्ये असे कितीतरी घर आहेत ज्या घरांना अपेक्षा आहे, फेकून भाकरीचा तुकडा जरी दिला तरी सुद्धा चालेल, पण तो फेकणारा तुकडा जो व्यक्ती आहे ना, तो व्यक्ती मात्र आमच्या पोटचा गोडा असायला पाहिजे. एवढं नितांत प्रेम कोण करणार आहे कोणावर? जगामध्ये सहज बोलून जाणारी लोक खूप आहेत, परंतु बापाला विशेष आदर्श देणारे लोक खूप कमी आहेत. मला अजूनही एक प्रसंग आठवतो. माझ्या आईचं माहेर आणि आमचं गाव हे 15 किलोमीटर अंतराचं, आणि ते 15 किलोमीटराचं अंतर असताना आजोबा हे दुसऱ्याच्या घरी सालानं काम करायचे. एक वेळचा प्रसंग आहे, रोज नेहमी पायी यायचे ते आमच्या घरी. आईने एक वेळेस आजोबांना काहीतरी 8 का 9 रुपये दिले आणि सांगितलं, बाबा तुम्ही पायी नका येत जाऊ, आता खूप वय झालं तुमचं, तुम्ही बस न या. ते 8-9 रुपये दिल्यानंतर सुद्धा दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस येण्याचा प्रसंग होता ना, त्यावेळेस आजोबा पायीच चालत आलेत, आम्हाला घेऊन खेळत होते. आणि तेवढ्यामध्ये आई घरामध्ये आली. आईनं घड्याळाकडे पाहिलं आणि बाबा तुम्ही केव्हा आले? आत्ताच आलो. पण आता तर बसचा वेळ नाही, तुम्ही कसे आलात? म्हटले नंतर सांगेल. नाही तुम्ही आले कसे? म्हटले पायी आलो. बाबा तुम्हाला मी पैसे दिले होते ना, खर्च झाले असतील कुठे तर मला एक निरोप पाठवला असता, मी परत दिले असते, पायी का आले? माझ्या आजोबांनी तेव्हाचं उत्तर दिलेलं मला अजूनही कायम लक्षात आहे. आम्ही मांडीवर बसलेलो होतो आणि आजोबा म्हणायचे, बाई तू म्हणते ते सगळं बरोबर आहे, तुम्हाला 8-9 रुपये दिले, मी येता येता ते भाड्यामध्ये खर्च केले असते, पण खरं सांगू का, तुझ्या घरी आल्यानंतर कोणताही आजोबा आपल्या लेकीच्या घरी गेल्यानंतर त्या लेकीचे मुलं एका वेगळ्या अपेक्षेनं आजोबांकडे धावत जात असतात. लहान असतात ते, त्यांना कळत नाही. ज्यावेळेस ते धावत येताना त्यांना काय देऊ आणि काय नाही देऊ, खिशात काही असलं तर द्यायची इच्छा होईल, नसलं तर काय म्हटले देऊ मी त्यांना, आणि माझं वय एवढं राहिलं नाही की मी त्यांच्याकरता काहीतरी कमवून आणू शकेल, म्हणून पायी आलो आणि तुझेच पैसे तुझ्याच लेकराकरता खर्च करणार आहे. ही जी टेंडन्सी आहे ना, ही जी वृत्ती आहे ना, ही फक्त बापच आपल्या अंतःकरणामध्ये ठेवू शकतो, लक्षात ठेवा. एरवी समाजामध्ये बाप नावाचा विषय सध्या तरी शून्य झालेला आहे, शून्य. मला तर वाईट त्या लोकांचं वाटते जे वेल क्वालिफाईड झालेत, बाहेर गावाला राहतात आणि मायबापाला गावाकडं सोडतात. हे तर निमित्त आहे हो, आई बापाला इकडं करमत नाही. बरेचसे कुटुंब असे आहे त्यांना मायबापाला सोबत ठेवण्याची लाज वाटते. पण प्रभू श्रीरामचंद्रांचा आदर्श कधी डोळ्याच्या समोर ठेवा.
ज्यांनी वनामध्ये जाऊन वडिलांकरता, वडिलांची वचनपूर्तता करण्याकरता स्वतः 14 वर्षाचा वनवास स्वीकारला आणि सुमंतजींना माघारी येत असताना निरोप दिला, जा आणि माझ्या वडिलांना सांगा, बाबा चिंता करू नका, मी लवकरात लवकर वनवास पूर्ण करून येईल, आपल्या रघुवंशाच्या परंपरेला डाग लागणार नाही याची मी परिपूर्ण काळजी घेईल, मला त्या गोष्टीची जाणीव आहे. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर बचन न जाई. ज्या दिवशी बाप मरतो ना जीवनातला, एकटी त्याची पोरगी त्याच्या जीवनातली अशी असते की जिचा रडण्याकरता तिला आमंत्रण देण्याची गरज नाही, फटाफटा बोलते ती बापाला. पण ज्या दिवशी वडील वारले, एक कॅरेक्टर असं असतं समाजातलं की तिला वडील वारल्याचा निरोप सगळ्यात शेवटी दिला जातो. कोण? मुलगी. एकच कन्या प्रत्येकाच्या जीवनामधली अशी असते की तिला सगळ्यात शेवटी निरोप दिला जातो. आणि ज्या वेळेस बस स्टॉपवरून ती उतरते ना, घ्यायला 2-3 लोक आलेले असतात, तिला कडून चुकलेलं असतं, वडील आजारी आहे म्हटले, मग एवढे 2-3 लोक जे कधी पाहुणे येत नाही तेही हजर दिसतायत. एकटी पोरगी अशी असते, बस स्टॉप पासून रडायला सुरुवात होते ना, तर ते बापाचं प्रेत दिसेपर्यंत. आणि लक्षात ठेवा, जीवन चरित्रामध्ये मंदिरामध्ये जाऊन देवाच्या चरणावर सुद्धा डोकं टेकवण्याचा अधिकार फक्त त्याच लोकांना आहे ज्यांना कधीतरी आयुष्यामध्ये मायबापाच्या चरणावर डोकं टेकवण्याची स्वतः आंतरिक इच्छा निर्माण झाली. ज्यांना स्वतःचे मायबाप कधी कळाले नाही ना, त्यांनी जगामधलं कोणतंही तीर्थाटन करून देवाच्या चरणावर नतमस्तक व्हा, तो भगवंत तुमच्याकडे पाहणार सुद्धा नाही. जगाचा मालक स्वतः या भूतलावर आलेला आहे, त्याचं कारण फक्त एकमेव कारण असं आहे, पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी हुनी झाला येता, निज प्रेम भक्ती भक्ता घ्या घ्या आता म्हणत असे. बाप तो बापच आहे, त्याची बरोबरी जगाच्या पाठीवर इतरत्र कोणाला करता आली नाही, करता येत नाही, करता येणार सुद्धा नाही. जगामध्ये ज्या दिवशी तुम्ही एखाद्या परीक्षेत उत्तीर्ण व्हाल, एखादं मोठं यशस्वी ध्येय गाठाल ना, सगळी लोक तुमच्या पाठीवर शाबासकीची थाप ठेवतील. पण जोपर्यंत तुमच्या बापाची शाबासकीची थाप तुमच्या पाठीवर पडत नाही ना, तोपर्यंत जगातल्या सगळ्या शाबासक्या त्याच्या पुढे व्यर्थ असतात. आमचे श्रीगुरु भाऊ एक वाक्य सांगायचे, हजारो मूर्ख लोकांची संगती केल्यापेक्षा एका विद्वानाच्या संगतीमध्ये राहणं म्हणजे जीवनाच्या उद्धाराला कारण ठरणं आहे. त्याप्रमाणे हजारो शाबासक्या पाठीवर पडण्यापेक्षा एका बापाची थाप आदर्शानं आपल्या पाठीवर जर पडली ना, कारण त्याचा जो आशीर्वाद असतो ना तो फॉर्मॅलिटीचा नसतो, जगाला दाखवण्याकरता नसतो, औपचारिकता नसतो. त्यांनी दिलेला आपल्या पाठीवरचा हात म्हणजे त्याचं सर्वस्वाचं आपल्याविषयीचं समर्पण असतं, लक्षात ठेवा.
एका हिंदी भाष्यकाराने, एका मराठी भाष्यकाराने, साहित्यकाराने एवढे सुंदर शब्द लिहिलेले आहेत. बाप कोणाला म्हणावं, तर त्या हिंदी भाष्यकाराचं वाक्य आहे, बाप म्हणजे जगण्याचं माप आहे. बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. कितीही रागावला तरी सुद्धा ज्याची माया अमाप आहे तो आपला बाप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकटातून पार करणारी होडी आहे. जो किती तिखट वागला तरी आयुष्यभराची गोडी आहे, तो आपला बाप आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे. जगणं आपोआप आहे. आयुष्याच्या समुद्रात दीपपंथाची जी झाक आहे तो म्हणजे आपला बाप आहे. बापाची छत्रछाया एकदा हरवली त्या दिवशी माणूस खरा पोरका होऊन जातो या जगाच्या पाठीवरचा. बोला जय श्रीराम.